तुमची नामनिर्देशित सदस्य म्हणून नेमणूक झाली आहे डीपीसी मधून.
नामनिर्देशित सदस्य.
काही जणांची नाराजी आहे, त्यांची नियुक्ती झाली नाही. नेमकी तुमची जबाबदारी काय असणार आहे? तुम्ही त्यांची नियुक्ती झाली, त्यांना काय वेगळा असा अं, फरक आहे? तुमची जबाबदारी काय असते ते जरा एकदा करून द्या.
नाही, कार्यकारी मंडळामध्ये आता मी यापूर्वी पण काम केलंय. अं, कार्यकारी मंडळात गेल्यामुळे अं, निमंत्रित आमदाराच्या ऐवजी अं, नामनिर्देशित आमदार म्हणून काम करता येईल. dpdc दैनंदिन कामकाजामध्ये अं, काही बैठका घेण्यासंदर्भातली जी काही तरतूद आहे, बैठका घेता येतील, उपस्थित राहता येईल. जो मूळ आराखडा आहे त्याच्यात अं, हा आराखडा तयार करण्यासंदर्भातल्या प्रक्रियेमध्ये आम्हाला थेट सहभागी होता येईल. जे यापूर्वी सुद्धा मी अं, सदस्य म्हणून काम केलं आणि या संदर्भामध्ये माननीय मुख्यमंत्री धन्यवाद देतो. मला कालच अं, रात्री माहिती मिळाली आणि त्या संदर्भात पुढील कामकाजासंदर्भात योग्य ते कामकाज केलं जाईल हे आम्ही काळजी.
शिंदे गटाचे आमदार सहभागी केले नाहीत म्हणून त्यांची नाराजी आहे.
तुम्ही विशेष काही सूचना केलेल्या आहेत?
भाजप आणि राष्ट्रवादी प्रतिनिधी आले.
नाही, पा- पालक याच्यामध्ये मध्ये दोनच सदस्य अं, नियुक्त करण्याची माझ्या माहितीप्रमाणे तरतूद असल्यामुळे अं, हा निर्णय घेतला असावा असं माझं मत.
भाजपचे जास्त आमदार आहेत आणि राष्ट्रवादी देखील जास्त आमदार आहेत. शिवसेनेचा मी एकटा आमदार आहे म्हणून मला मला घेतलं नाही असं विजय शिवतारे.
आहे. ते मला त्या संदर्भातली कल्पना नाही. मला माझी संस्था नियुक्ती झाली याची काल माहिती मिळाली आणि माझ्या माहितीप्रमाणे दोनच अ, सदस्य अ, नेमण्याची तरतूद असल्यामुळे असा निर्णय घेतला गेलेला आहे.
हे मोबाईल मोबाईल वाला सागर.
ओके.
काय करायचं?